नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन vlogमध्ये. तर आज खूप दिवसांनी vlog बनवतोय. त्याचं मुख्य कारण म्हणजे आज माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. कोणाच्या आयुष्यातला हा सगळ्यात वाईट क्षण असू शकतो, पण हा माझ्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आहे. कारण मी ज्या गोष्टीचा खूप दिवसांपासून विचार करत होतो ती गोष्ट आज मी एक्झॅक्ट केलेली आहे. तर मित्रांनो, आज फायनली मी आज जॉब सोडला आहे. तर आज माझा जॉबमधील शेवटचा दिवस होता. एक जॉब सोडल्यानंतर खूप छान वाटते, डोक्यावरचं प्रेशर कमी झाल्यासारखं वाटते, एका बंधनातून मुक्त झालोय असं वाटते. जॉब सोडल्यानंतर तिसऱ्या दिवशी तर एक महिन्याचा ग्रेटर नोएडातील अनुभवानंतर आता आज आम्ही गावाकडे निघलोय. तर चला मग तुम्हाला आपला maharashtraकडे जाण्याचा प्रवास दाखवतो. तर आता आम्ही इथं कॅबची वाट बघतोय, चिराग आणि मी. तर ओला आलेली आहे आणि आता ग्रेटर नोएडातून आम्ही निघलोय निजामुद्दीन रेल्वे स्टेशनकडे. तर आता आम्ही निघलो होतो ग्रेटर नोएडामधून दिल्लीच्या दिशेने. ग्रेटर नोएडापासून निजामुद्दीन रेल्वे स्टेशन केवळ अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तब्बल दीड महिन्यांचा ग्रेटर नोएडातील अनुभवानंतर आता आम्ही निघलो होतो गावाकडे. या प्रवासादरम्यान मनाला सर्वात जास्त आनंद देणारी गोष्ट म्हणजे ही रस्त्याच्या आजूबाजूची झाड. रस्त्यावरची वाहनं प्रदूषण करत होती, पण ह्या प्रदूषणाला एक आळा घालण्यासाठी ही झाडं ताठ मानेनं उभी होती. नोएडा आणि दिल्ली ह्या भागातली आणखी एक खासियत म्हणजे ह्या रस्त्यांची लेवल. अगदी सपाट असलेले हे रस्ते प्रवासाला एक शांत आणि सुखद प्रवास बनवत होते. जसं जसं नोएडा टू दिल्ली हे अंतर कमी होत चाललं होतं, तसं तसं आमच्या मनातली गावाकडे जाण्याची आस ही तशीच वाढत चालली होती. तब्बल पाऊण तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो होतो निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला. नवी दिल्लीत किंवा ह्या भागातील सर्वात मोठं आणि मुख्य रेल्वे स्टेशन म्हणजे निजामुद्दीन रेल्वे स्टेशन. आम्ही ज्या ट्रेनने गावाला येणार होतो ती गोवा एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर लागली होती आणि काही क्षणांमध्ये आमचा गावाकडचा प्रवास आता चालू होणार होता. तर सीट कन्फर्म झाली आणि आम्ही आता प्रवासासाठी रेडी आहे. ट्रेनमध्ये आल्यानंतर माझ्या मनाला आवडणारी एक गोष्ट नकळत घडून गेली होती, ती म्हणजे विंडो सीट. तर ती कशी? तर या ठिकाणाहून आपल्याला सगळ्यात जास्त आपल्या डोळ्यांना बेस्ट व्ह्यू पाहायला भेटतो. येथील प्रवासादरम्यान आलेली वेगवेगळी राज्य, त्या राज्यांमधली छोटी छोटी गावं, त्या गावांमधील लोकांची भाषा, ह्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला ह्या विंडो सीटमधून अनुभवायला भेटतात. तर या वेगवेगळ्या गोष्टींना अनुभवत कसा दुसरा दिवस उगला ते कळलंच नाही. सूर्योदय झाला होता आणि तो मॉर्निंगचा बेस्ट व्ह्यू खिडकीमधून डोळ्यांना अनुभवायला भेटत होता. आणखी काय पाहिजे प्रवासात?
ह्या बेस्ट व्ह्यूला अनुभवायचं काम मी माझ्या डोळ्यांनी करत होतो आणि चहावाले काका आत आले होते. चिरागने चहा पण घेतला होता. हातात चहाचा ग्लास आणि डोळ्यांना समोर हा बेस्ट व्ह्यू, आणखी काय पाहिजे प्रवासात माणसाला. तर आज आहे दिवस दुसरा आणि दुपारचे दीड वाजलेत आणि इतक्या कडक उन्हात आम्ही चहा पितोय. ही पण वेगळीच मजा आहे.
एक नंबर चहा आणि सोबतीला तू. अजून काय हवं?
वाली स्पेशल वाली चाय.
पहिली निवड कायम चहाच.
का का पण काय काहीतरी कारण असेल ना?
चहाच. पहिल्यापासून पहिली निवड कायम चहाची.
चहापेक्षा प्रिय काय नाही का अजून?
काही नाही.
का रे?
नाही, चहा माझ्या मनाला खुश करतो. मन खुश तर सगळं खुश. बाकी काय करायचं?
बास बास.
आपण चहा पिऊया, आपल्या इकडे चहा पिऊ ना वाटतं.
आपल्या इकडच्या maharashtraतल्या चहाची ना चवच काहीतरी वेगळी. नाहीतर आपण गेलो ना दिल्ली वगैरे तर त्या चहात साखर कमी असते. काय तो स्वीटनेस जो maharashtraतला आहे ना तो कुठंच आपल्याला पाहायला भेटत नाही. म्हणून चहा maharashtraतील लोकांचा आणि चहाचं हे नातं आहे ना एक वेगळंच आहे. ही खिडकी बाहेरची वेगवेगळी दृश्य डोळ्यांमध्ये कैद करता करता Delhi To Pune हा सव्वीस तासांचा प्रवास कसा संपला हे कळलंच नाही. ज्या गोष्टीची प्रत्येकाला आस लागावी त्या पुण्यामध्ये आता आम्ही पोहोचलो होतो. जवळपास दोन बॅगा असून त्याला घरी जाण्याची इतकी आस लागली होती, तो माझ्या पुढे इतका वेगात निघाला होता की सांगायलाच नको. आता सव्वीस तासाच्या प्रवासानंतर चेहऱ्याची दुर्दशा जरा वेगळीच झाली होती. तो चेहऱ्यावरील ग्लो कमी झालता, पण चेहऱ्यावर हास्य एक वेगळंच होतं. आता पुण्यात आल्यानंतर जवळपासचं सगळं ओळखी ओळखीचं वाटत होतं. आम्ही बसमध्ये चढून भोसरीच्या बाजूला निघलो आणि त्यानंतर व्लॉग काढायला वेळच मिळाला नाही. मग इथंच व्लॉग संपवला.